आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One news vartman.
गृह खात्यातील आय जी जालिंदर सुपेकर यांच्यावर करण्यात आलेल्या पाचशे कोटी रुपयांच्या आरोपाचं सर्वसामान्य जनतेच्या वतीने खंडन. युवराज दाखले. महाराष्ट्र राज्यात विविध प्रकरणात भाजपा आमदार सुरेश धस हे गृह खात्याला टार्गेट करत आहेत. त्यांच्या या निंदनीय कृत्याचा शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत केली पाहिजे. आय जी जालिंदर सुपेकर यांच्यावर गायकवाड कुटुंबाकडून पाचशे कोटी रुपयांची मागणी केल्याचा आरोप केला आहे. या निंदनीय कृत्याचा निषेध दाखले यांनी केला आहे. बेछूट आरोप करणाऱ्या आमदार सुरेश धस यांचा आरोप करायला लावणारा आका कोण आहे हे शोधणे गरजेचे आहे, अशी मागणी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले यांनी केली आहे. Star One news vartman, Pune प्रतिनिधी युवराज दाखले.
सध्या महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे आणि कसपटे हे हुंडाबळीच्या संदर्भामध्ये प्रकरण गाजत आहे. हे प्रकरण गाजत असताना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत, त्याचबरोबर पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीची कारवाई या पोलीस प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे. जवळपास सर्वच आरोपी त्याच्यामध्ये जेरबंद करण्यात आलेला आहे. या घटनेला हे प्रकरण संपताना संपतोच गायकवाड नावाचं कुटुंब हुंडाबळीच्या संदर्भामध्ये आमदार सुरेश धसांच्या माध्यमातून पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे, जे की या हुंडाबळीच्या प्रकरणामध्ये गायकवाड कुटुंब येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये या ठिकाणी शिक्षा भोगत आहेत. त्यांना त्या कारागृहामध्ये जेरबंद करण्यात आलेलं आहे, न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. अशामध्येच आय जी सुपेकरांवरती आमदार सुरेश धसांनी पाचशे कोटी रुपये गायकवाड कुटुंबाला या प्रकरणातून बाहेर काढण्याकरता मागितल्याचा अतिशय बेछूट आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. या आरोपाचं मी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून खंडन करतो आणि मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की या संदर्भामध्ये आय जी पदावरती असणाऱ्या पोलीस आयुक्तावरती अशा प्रकारचा बेछूट आरोप आपल्या सत्ताधारी आमदाराकडनं होतोय, यांची नार्को टेस्ट होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर या पाचशे करोड रुपयाच्या संदर्भामध्ये निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत करून या संदर्भामध्ये चौकशीचा अहवाल तात्काळ पंधरा दिवसाच्या आतमध्ये आपल्याकडे प्राप्त करून घेण्यासंदर्भामध्ये आपण तातडीनं आदेश द्यावेत. हे या सर्व गोष्टी महाराष्ट्रामध्ये करत असताना आय जी सारख्या, पोलीस आयुक्तांसारख्या, कमिशनर साहेबांसारख्या माणसांवरती जर अशा प्रकारचे जर आरोप होत असतील तर पोलिसांचं मानसिक खच्चीकरण या माध्यमातून होत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. पाचशे कोटी रुपयाचा आकडा बोलायला गेलं तरी आपल्या बुद्धीला फार मोठा अशी चालना द्यावी लागते आणि फार मोठा विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. पाचशे करोड रुपये जर गायकवाड कुटुंबाला येरवडा कारागृहातून बाहेर काढण्याकरता जर मागितले गेले असतील तर ही गोष्ट आज सर्वसामान्य नागरिकांना न पचणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, ज्यांच्याकडे गृह खातं आहे, यांनी तात्काळ या संदर्भामध्ये निवृत्त न्यायाधीशांची समिती बसून आपण आय जी सुपेकर साहेबांवरती जो बेछूटपणे आरोप करण्यात आलेला आहे, त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी जो हा आरोप करण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये आपण चौकशी समिती बसवावी अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.